आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अखेर वीस तासानंतर त्या अपघातातील मृतदेहाचा प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात. संग्रामपूर ते वरवट बकाल मार्गावर ट्रॅक्टर व आयशरच्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील सातपुडा कॉलेजजवळ तेवीस ऑगस्टच्या रात्री दहा वाजता रेती वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टर व केळीने भरलेल्या आयशरच्या जबर धडकेत आयशरमध्ये बसलेल्या एकाचा जागीच मृत्यू झाला. याबाबत आयशरचे मालक प्रवीण श्रीकृष्ण म्हसाळ, राहणार जळगाव जामोद, यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयशर वाहन केळीचा माल भरून जात असताना वरवट बकाल येथील सातपुडा कॉलेजजवळ समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या रेतीने भरलेल्या दोन ट्रॅक्टर ट्रॉली समोरून येताना मागील ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चालकाने त्याचे ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे समोर असलेल्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करून समोर येणाऱ्या आयशरला जोरदार धडक दिली. धडकेमुळे डाव्या बाजूचा दरवाजा उघडल्याने डाव्या बाजूला बसलेला क्लीनर दीपक प्रभात सिंग पवार हा गाडीच्या खाली पडला. यामध्ये दीपक पवार हा गाडीच्या खाली दबून जागीच मरण पावला. त्यास जेसीबीने बाहेर काढून वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मृतकांच्या नातेवाईकांनी दुसऱ्या दिवशी चोवीस ऑगस्ट दुपारी चार वाजेपर्यंत शवविच्छेदन करण्यास नकार देत संध्याकाळपर्यंत चांगलाच रोष व्यक्त केला. आम्हाला जोपर्यंत मदत मिळत नाही तोपर्यंत आम्ही पीएम करणार नाही. त्यानंतर तहसीलदार प्रशांत पाटील यांनी मदतीचे आश्वासन दिल्यानंतर त्या मृतदेहावर शवविच्छेदन करण्यात आले होते. मदत न मिळाल्यामुळे शवविच्छेदन झाल्यानंतरही प्रेत ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी उशिरापर्यंत नकार दिला होता. अखेर वीस तासानंतर उशिरा संध्याकाळी सात वाजता नातेवाईकांना मदत मिळाली. त्यानंतर नातेवाईकांनी प्रेत ताब्यात घेतले आणि जळगाव जामोदला त्यांच्यावर अंत्यविधी पार पडणार आहे. त्या मृतकाच्या पश्चात पत्नी, तीन मुली, एक वयोवृद्ध आजारग्रस्त आई असा परिवार आहे. या घटनेचा अधिक तपास तामगाव पोलीस करीत आहे. तहसीलदार प्रशांत पाटील, निवासी नायब तहसीलदार राहुल वसावे व तामगाव पोलीस अधिकारी वरवट बक्कल ग्रामीण रुग्णालयात ठाण मांडून म्हणून बसलेले होते. अखेर वीस तासानंतर अधिकाऱ्यांना सुटका मिळाली. या घटनेबाबत सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे. दयालसिंग चव्हाण, Sangrampur, Buldhana.